नमस्कार मंडळी, welcome to Bhausaheb Ankita vlog. काल आपण आता आपला गहू केलाय, ह्यो आपला वाट्याचा कांदा आहे. आपण आज मस्तपैकी ना कामाला जायचंय, पण आपण विहिरीत पाणी टाकले, ते विहिरीतलं पाणी काढायचं म्हणून आलोय. ओके लाईन झाली आपली, काहीच विषय नाही. मित्रांनो आता आपण केले मोटर चालू, आता पाणी आले, आकडाच टाकलेला नव्हता, मग आकडा टाका जावं लागलं ना तिकडं, त्यात गेला अर्धा तास. आता आका आली बरं ना आपल्याला कामाला जायची मग, पण ही दोन जरा अवघड आहेत, ही लय फटाफटी वापरी ही घेतो एवढं. आणि वाफा घेतले घरी जाऊन आंघोळ बिंघोळ करून निघावं लागेल कामाला. बघू आता गडी कवा शिकतात त्याच्यावर. महाराज पेरायला गेला तो काय लवकर येईना, मग आपण आंघोळ बिंघोळ करू म्हणलं चला गुरं तरी बांधून घ्यावं. काल गुरांचा जरा मारण झाला आपल्या, कारण आपण <clears throat> harvester machine बघत बोंबलं तिच्याच मागे हिंडलो दोन वाजेपर्यंत. मग काय पर्याय आहे का. आता सकाळ सकाळ गायला मळ्यात नेऊन बांधतो. आपले तिथं ज्वारी पेरली होती त्या जवळ खूपच चिपाड ती टाकायची ओके मध्ये. आता गाय आणली, पुन्हा वासरू आणतो बांधतो, सगळ्या गुरांना हे करतो, पुन्हा घास कापितो, घास भिजवलाय तसाच कापावं लागेल. आता इथं आपल्याला काडवाळ करायचं, पण हे कांगडीचे एक दिवस कापावं लागेल आपल्याला, आणि नंतर मग करावं लागेल. बघू चला आता गाय बांधतो. परीला घेऊन चाललो कोळधरणला, आज बाजार पण आहे. चला म्हणलं बाजार बघू करायचा का नाही, परीची कटिंग करायची म्हणलं बाबा बाजारात जवळ आहे. म्हणून आज कामाचं जरा नियोजन बिघडलं, म्हणून चाललो कोळधरणला. आता काय करताय, ऍडजस्टमेंट करावंच लागतं. कोळधरणवरून आलोय. मग आमच्या परू परू बघ आमचे लाल गुडीशाव खाल्ले, तोंड कसं केले हनुमानाने, बा कसे तोंड केले ग पलुडे. खाली उतर पडची ना, आणखी तिला धर ती पडून तिला खाली घे. बाईचं चाललंय दळण, अण्णा पेतात पाणी आणि गहू वाळतोय. मग आमची बरोबर दळण करते, घरात माणसं नाहीत ना त्याच्यामुळं माणसं कमी पडल्यात बघा आम्हाला लहानाला. पोरबाई गहू चांगला निवडा बघा, दळणच होईन वाटतं. अयो झालं दळणाचं वाटलं बघा, दळण आहे दळण करता करता चाललं दळण आमचं. कॅनलला पाणी आलंय मित्रांनो, आज पाठच आलंय, पण आपल्याला काय येणं नाही झालं. आले बघा, बरं झालं उन्हाळ्यात आपलं तर काय पीक पाणी नाही, पण घास हे आहे त्याच तरी बागेन. गहू गोळा करते मित्रांनो अंकित, आता मी पण मदत करतो. मी गावात गेलतो दळण आणायला, कॅनलला पाणी आलंय ते बघितलंय. करडं सोडावं लागेल आपलं, ही एक पाठ आहे ती प्यायला. अंकिताने जवळजवळ गोळा केले, फक्त तिला जाखू लागतो, परवा काय तर येड्याने करते. बघा मित्रांनो पिल्लाला आपण गहू टाकल्यात खायला, पण पिल्लं हिरवं खायला हे करतात, कारण त्या दिवसभर गहू असतात त्याच्यामुळं तुटून पडल्यात. दिवसभर आपण जाळीत ठेवतो ना इकडं.
खत भरायचं नियोजन होतं, संध्याकाळी पाच वाजता जायचं, पण महाराज काय नसता का पाजोडी ते आता आलो मग आलो, काही दिसत नाही. आता कोंब कोंबड्या इथे बाहेर चरत आहेत आपल्या शेळ्या, मी आताच बांधल्यात. आता थोडं खाऊन घेतो, मग दिवस मला खावा नाही, पण काय किंवा अचानक चल म्हणलं पण मग नऊ दहा वाजते, जेवण नाही भेटत. मग आता जेवण करतो, कोंबड्या डालितो. चल म्हणलं आता गेलं नाही तर राहिलं काय करणार आपण तरी, एकटा जाऊन काय फायदा आहे. कॅनलला पाणी आलंय मित्रांनो, आज पाठच आलंय, पण आपल्याला काय येणं नाही झालं. आलंय बघा, बरं झालं उन्हाळ्यात आपलं तर काय पीक पाणी नाही, पण घास ही आहे त्याच तरी बागेल.
अन्याय होतोय.
चल
ही व्यक्ती माझ्यासाठी थ्रेट आहे किंवा माझ्या मनात बदल्याची भावना येते आणि मी आणि मी विचित्र वागायला लागते.
हा आपण व्हिडिओ काढू पाग्यात आणि चल चल घे
मी काय आणि कसं वागते हे हे माझं मलाच कळत नाही.
घे पागे. हा ह्या गाला तर लागेल ना बाबू, तो गाल नुचेन ना, ह्याचा घेतला, ह्याचा लागला, घ्या घ्या.
आणि आता तर डॅडीने आमच्याच घरातून आम्हाला बाहेर काढून आउट हाऊसमध्ये राहायला सांगितलं.
जेवण झाले मित्रांनो, निवांत बसला आता मालिका बघत. परुबाई झोपली बघा, आमच्या घरचे किती मग्न आहेत मालिका बघण्यात.
तू पण निघतेस.
बाई आका अंकिता,
हा आई, मी निघते ग.
अण्णाचं काय नाव का, आपला अण्णा झोपलं, जेवण केलं की त्यांचं काय नाही.
चालले ग मी. डबा.
मित्रांनो आता झोपायची तयारी झाली. आपला गहू हे बघा इथं बाहेर टाकलेला आहे, कुत्री बित्री कागद फाडत्यान किंवा घाण करत्यान म्हणून काय आता बाहेर भातरून टाकले, त्याला काय पर्याय नाही, गार लय लागतं, पण काय झोपावं लागेल. पाठ गार लागतं आता नाही, पण लागत पाठ व्हायला
ए काही पण नको.
लय अवघड आहे. चला आता झोपतो मस्तपैकी. Okay, good night, bye. झोपाय निघालो होतो मित्रांनो, पण का पपई बिल्ली बिल्ली चापली काय तर टाकतो का काय करता सगळे असत मला आहे का, पण मी पपई खाणार, जेवलो तरी खाणार. काय आज लक्ष नाही दिलं रावलं तर उन्हाची खाल्ली असती ना मस्तपैकी. चला एवढी खाऊन झोपतो, गुड नाईट. अय.